इन्फिनिटिव्ह फॉन्ट हा एक आधुनिक आणि स्टायलिश आकर्षक फॉन्ट आहे, जो डिझाईनला प्रोफेशनल आणि छान लुक देतो. हा फॉन्ट प्रामुख्याने हेडिंग, टायटल, लोगो डिझाईन, लग्नपत्रिका, साखरपुडा, निमंत्रण आणि व्हिडिओ एडिटिंग कार्ड्समध्ये वापरला जातो. त्याची अक्षरं स्पष्ट आणि वाचायला सोपी असल्यामुळे पोस्टर आणि बॅनर डिझाईनसाठी तो उत्तम पर्याय आहे. हा फॉन्ट डिझाईनला साधेपणा आणि क्लास देतो, त्यामुळे नाव आणि शुभेच्छुक संदेश हा ठळक, आकर्षक व दिसायला लागतो. नमस्कार, मी कल्याणी, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे Unicode Pad ॲपचा वापर करून Pixellabमध्ये मराठी फॉन्ट कसे ॲड करायचे हे बघणार आहोत. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सुंदर एक मोफत फॉन्ट देणार आहे आणि काही महत्त्वाच्या टिप्स पण शेअर करणार आहे, ज्या तुम्हाला भविष्यात डिझाईन करताना खूप उपयोगी पडेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओच्या खाली तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला एक फॉन्ट फ्रीमध्ये दिलेला आहे. तर त्या फॉन्टला तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि ते डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला माय फाईलमध्ये येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला माय फाईल हे ॲप लागेल आणि तसेच प्ले स्टोअरमधून आपल्याला दोन ॲप डाउनलोड करायचे आहे. चला तर मग प्ले स्टोअरमध्ये जाऊया. तर प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि इथे तुम्हाला सर्च बॉक्समध्ये सर्च करायचं आहे Unicode Pad म्हणून. तर बघा अशा प्रकारचं ते ॲप असतं, बघू शकता तुम्ही इथे माझ्या ह्याच्यात ओपन आहे. तुमच्या ह्याच्यात नसेल तर तुम्ही तुम्हाला इथे इन्स्टॉल नाव दिसेल, ते इन्स्टॉल करून घ्या. तर बघा आता मी ओपन केल, ओपनवर टच करते आणि तुम्हाला हे ॲप कसं असतं याची माहिती देते मी. तर अशा प्रकारे हे ॲप असतं. इथे बघा तुम्हाला वरती इथे ॲपचं नाव दिसेल आणि इथे एक लाईन दिसेल आणि तिथे एक मोठी लाईन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला लिहायचं असतं. जे काही तुम्ही इथे टाईप कराल ते वरती येईल. आणि इथे पेस्ट आहे, डिटेल्स आहे, कॉपी, शेअर, फॉन्ट आणि डिफॉल्ट असे आपल्याला चार पाच त्याच्या सेटिंग आहे त्या आपल्याला कराव्या लागतात. तर चला मग आपण Pixellab app download करूया आणि ते कसं आहे हे बघूया. तर मी इथे प्ले स्टोअरमध्ये येते आणि इथे मी मला सर्च करायचं आहे करायचं आहे Pixellab म्हणून. तर आता मी इथे Pixellab हे ॲप ओपन करून घेते आणि हे ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे माझ्या ह्याच्यात ओपन आहे, तुमच्या ह्याच्यात इन्स्टॉल दिसेल, तर माझ्या ह्याच्यावर ओपनवर टच करते मी. तर बघा आता तुम्हाला इथे जे नाव दिसत आहे श्री स्वामी समर्थ, अशा पद्धतीचं त्यामध्ये नाव तयार होतं दोन्ही पद्धतीचं. तर हे नाव कसं तयार करायचं हे बघूया. तर बघू शकता आता इथे, तर मी इथून बॅक येते आणि आपल्याला माय फाईलमध्ये जायचं आहे. आता तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे मी लिंक दिली होती ते तुम्ही फॉन्ट जो आहे तो डाउनलोड केलेलाच असेल. तर इथे बघा माय फाईलमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला आहे आणि तुम्हाला असं पेज येईल. असं पेज आल्यानंतर माय फाईलमध्ये इथे डाउनलोडमध्ये जायचं आहे. तुम्हाला डाउनलोड केला असेल ना तुम्ही तर पहिल्याच नंबरला दिसेल तुम्हाला ऑलमध्ये. आता ऑलमध्ये पहिल्या नंबरला दिसला की नाही आहे, फक्त बघायचं आहे का तो आहे का म्हणून, आणि इथून बॅक यायचं आहे. फक्त आता तुम्हाला इथे तो जो फॉन्ट आहे डी जी म्हणून तो घ्यायचा आहे. आता तुम्हाला इथे बघा काय दिसतंय, फॉन्टच्या नावापाशी A M S C font बारा म्हणून असं दिसतंय तुम्हाला बघा. तर इथे तुम्हाला डी जी वन नाव येईल, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला दाखवणार आहे कसं येतं ते. तर बघा आता इथे डिफॉल्टमध्ये बघा उजव्या साईडला डिफॉल्ट नाव आहे, तर इथे छोटासा एक त्रिकोण आहे, त्या त्रिकोणवर टच करायचं आहे आपल्याला. आणि हे जे सर्व आहे तुमच्या ज्यात फॉन्ट असेल तर ते सर्व खाली करून घ्यायचे आहे किंवा सिलेक्टेड दिसेल असं नाव. तर इथे सिलेक्टेड आल्यानंतर तर यावर टच करायचं आहे आणि तुमचं जे फॉन्ट आहे, आता मी जो डी जी फॉन्ट बोलले होते तुम्हाला का तुमचा तो फॉन्ट कुठे आहे तो शोधायचा आहे. आता मी इथे पुन्हा डाउनलोडवर आले. डाउनलोडमध्ये कसे आले बघा, वरती तुम्हाला इथे तीन लाईन दिसते, डॉक्युमेंट्स नाव दिसते तुम्हाला, तिथे तीन लाईन्स दिसतात. इथे टच करायचं आहे, डाउनलोडमध्ये यायचं आहे आणि इथे तुमचा जो फॉन्ट आहे डी जी नावाचा तो शोधायचा आहे. आता माझा इथे आहे तर बघा इथे तुम्हाला दिसला असेल डी जी कॉलोग्राफी म्हणून आहे, किंवा तुम्ही हे वरती वरती केलं की तुम्हाला पहिल्या नंबरला दोन बॉक्स दिसतात. आता बघा D G calligraphy one, D G calligraphy one असं दिसेल. हां, तर यामध्ये काय करायचं, असं टच करायचं आहे तुम्हाला. टच केलं का तो लगेच बघा इथे दिसतोय, आला फॉन्टच्या नावाशी डी जी कॉलोग्राफी. अगोदर काय होता, एम एस होता, बरोबर, ए एम एस. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण त्याला ॲड केलेलं आहे. आणि खाली बघा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे त्याचे पार्ट आहे. तर आता हा काय कोणते कोणते पार्ट आहे हे बघूया. तर आता इथे सर्वात अगोदर ना जे क ख ग असतं, तुमचे जे बाराखडी असतं तर ते अर्धवट बाराखडी आहे यामध्ये. तर इथे बघा ख आहे पण त्याच्या मागचा जो काना आहे तो नाही आहे, थ आहे त्याला काना नाही आहे आणि वरच्या डोक्यावरची लाईन नाही आहे. अशा पद्धतीचे तुम्हाला अर्धवट दिसेल. ध आहे पण त्याला काना नाही आहे. अशा पद्धतीचे इथे तुम्हाला जे अक्षर आहे ते दिसेल. आणि बघू शकता पुन्हा थोडं खाली यायचं आहे आणि इथे कसं असतं, ध आहे आणि द आहे त्याला जोडलेलं आहे, असं जो जोडलेले जे शब्द आहे ते पण असे अर्धवट आहे. आणि त्याच्यापेक्षा खाली तिसऱ्या पार्टमध्ये जे आहे तुम्हाला म्हणजे जी कॅलिग्राफी दाखवलेली आहे, अ अ बघा किती छान आहे, बघू शकता वरती तुम्हाला दाखवत आहे मी. आणि हा अ बघा अशा पद्धतीने दिलेला आहे. आता मी हे कट करते आणि कट करायचं असलं तर बघा इथे उजव्या साईडने तुम्हाला गुणाकाराचं चिन्ह दिसते, तिथून तुम्ही कट करू शकता. आणि असं कुठेही टच केलं की ते वरती येऊन जातं. आता बघा आता हे खूप जवळ आलेलं आहे, तुम्हाला स्पष्ट दिसत नाही आहे. त्यासाठी काय करायचं, एक महत्त्वाची टिप्स सांगते मी. इथे काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात आधी येताना तुम्ही तेव्हा खूप म्हणजे अशी ब्लँक जागा दिसते, इथून तुम्ही असं वाढवू शकता. आता ही जागा वाढवण्यासाठी म्हणजे कुठे कुठे लक्ष ठेवावं लागेल आपल्याला. आता बघा हा जे ही जी डबे डबे दिसते तुम्हाला, स्टार्टिंगला थोडीशी जागा अशी रिकामी आहे, त्या रिकाम्या जागेतून तुम्ही असं टच करून समोर समोर लाईन नेऊ शकता. आता ही तुम्हाला इमारत ई जी आहे हे तुम्हाला स्पष्ट दिसायची आहे, त्यासाठी काय करायचं, हे इमारत ईच्या एकदम समोर ही लाईन न्यायची आहे. आता ही समोर एकदम समोर म्हणजे स्टार्टिंगला न्यायची आहे.
तर स्टार्टिंगला जेव्हा येता तुम्ही, हे जी लाईन आहे एकदम अशी लागून राहते, तर मग याला काय करायचं, ह्या रिकाम्या जागेमध्ये टच करायचं, तशी याला समोर आणायची. बघू शकता तुम्ही आणलं. आता इमारत ई जी होती ती खूप जवळ होती, बघितलं होतं ना आपण. आता हिला बघा स्पष्ट दिसते ही. तर मग यासाठी याला पुन्हा हिला जवळ करायचं, म्हणजे पुन्हा ती लाईन समोर आणायची इमारत ईच्या आणि असं असं समोर करायचं. अशा प्रकारे ती स्पष्ट दिसेल आपल्याला. तर इथे हे खूप महत्त्वाची टिप्स आहे. आणि ही जी रिकामी जागा आहे कुठे कुठे सापडणार आहे हे बघूया. तर बघा आता वरती जी आहे सर्वात वरती मिळणार आहे आणि इथे बेंड मिळणार आहे तुम्हाला, बघू शकता तुम्ही इथे. आणि इथे दुसऱ्या टप्प्यामध्ये पण मिळणार आहे, बघू शकता स्टार्टिंगलाच. आणि इथे बघू शकता तुम्हाला अजून खूप ठिकाणी आहे, फक्त शोधावं लागतं आपल्याला कुठे असते ती रिकामी जागा. त्या रिकाम्या जागेत होऊ शकतं. आता उदाहरण देते मी, ह्या रिकाम्या जागेत नाही होणार आहे, कारण इथे तुम्हाला काहीच नाही आहे, तिथे फक्त स्पेलिंग दिलेले आहे, तिथे काहीच टच होणार नाही. इथे होऊ शकतं, इथे होऊ शकतं. अशा ज्या जागा असतात रिकाम्या जागा, ह्या शोधून ठेवायच्या आहे आपल्याला कुठं काम करायचं आहे म्हणून, तर तिथे टच करायचं आहे. जिथे टच होत नाही तिथे करायचं नाही आहे, कारण उगाच टाइमपास नका करू. तर अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला श्री स्वामी समर्थ नाव लिहायचं आहे. आता मी तुम्हाला एक सिम्पलमध्ये दाखवणार आहे श्री स्वामी समर्थ नाव कसं लिहायचं, म्हणजे अक्षरं कसे शोधायचे. आता ते नाव जे सिम्पलवालं नाव जे आहे ते शोधल्यानंतर मग आपण कॉलोग्राफीमध्ये कसं लिहायचं हे बघूया. तर आता श्री स्वामी समर्थासाठी काय शोधावं लागेल, सगळ्यात अगोदर स शोधावं लागेल आपल्याला. तर आता इथे स शोधला, अर्धा स शोधला आणि व लावायचा आहे त्याला, आणि पुन्हा लाईन लावायची आहे त्याला, आणि स शोधला, व शोधला आणि त्याला एक काणा दिलेला आपण. आता म शोधायचा आहे, बघू शकता वरच्या स-, म्हणजे वरच्या भागामध्येच आहे सर्व, प-, वरच्या टप्प्यामध्येच आहे सर्व आपल्याला दिसणार आहे. सिम्पलमध्ये लिहिणार आहे ना आपण, तर वरच्याच भाग, वरच्याच सॉरी टप्प्यामध्ये दिसणार आहे आपल्याला स्वामी समर्थ नाव. आणि नंतर आपल्याला खालच्या टप्प्यामध्ये कसं जायचं हे बघूया. तर बघा आता मला एक, अ, काणा द्यायचा आहे, स्वामी लिहायचं आहे आपल्याला, आणि वरती एक, अ, विलेंटी द्यायची. अशा पद्धतीने मी स्वामी लिहिलेला आहे. आता पुन्हा मला इथे काय करावं लागते, स्पेस द्यावा लागतो. पुन्हा मग मी ही लाईन जी आहे त्या रिकाम्या जागेमध्ये जाऊन थोडीशी टच करणार आहे रिकाम्या जागा. तर अशा प्रकारे मला ते स्पेस मिळालेला आहे. पुन्हा मी अजून करते तसंच. आणि इथे बघा समर्थ लिहायचं आहे. समर्थासाठी मला स जो आहे अर्धावट तो घेण्या घ्यायचा आहे आणि त्याला एक काना द्यायचा आहे, समर्थ लिहायचं आहे. तर इथे मी बघा स लिहिला, म लिहिला आणि इथे थ लिहिला. तर आता थ बघा कुठे आहे तर शोधायचं आहे आपल्याला, समर्थ पाहिजे. थ लिहिला आपण, पुन्हा त्याला एक काना दिलेला आहे, सॉरी खूप छोटा झालेला आहे तो, तो थोडा मोठा घ्यायचा आहे.
आणि थला अर्ध विलंड म्हणजे अर्धी रफार दिलेली आहे, स्वामी समर्थ लिहिलेला आहे. तर अशा पद्धतीने जे आपलं नाव होतं स्वामी समर्थ आपण ही कंप्लीट केलेलं आहे. आता पुन्हा मी इथे छो रिकाम्या जागेमध्ये येते आणि इथे पेस्ट देते, बरोबर. तर आता इथे आपल्याला खूप छान पद्धतीने कॅलिग्राफीमध्ये स्वामी समर्थ नाव लिहायचं आहे. तर हे कसं लिहायचं हे बघूया आता इथे. तर बघा आता जसं आपण अर्धवट स बघितला होता तशा पद्धतीचा स तुम्हाला इथे खालच्या टप्प्यामध्ये दिसतो. आता इथे बघा तिसरा टप्पा लागलेला आहे. तर ह्या तिसऱ्या टप्प्यामध्ये ना आपल्याला खूप छान छान पद्धतीचे हे झालेले आहे, म्हणजे कॅलिग्राफीमध्ये स, य म्हणजे सॉरी र अशा पद्धतीचे जे अक्षर आहे तुम्हाला दिसेल. बघू शकता खाली आलेले आहे मी. आता इथे बघा स ची लाईन जी आहे सुरू झालेली आहे. स चे वेगवेगळे प्रकार आहे, बघा एक हा आहे, तर असे बारा प्रकार आहे यामध्ये तुम्ही शोधू शकता आणि ते तुम्ही करू शकता. तर इथे मी हा स घेते, बघू शकता इथे स्वामी समर्थ लिहायचं आहे आपल्याला. तर इथे मी हा जो स्वामीचा स आहे हा घेतलेला आहे स्वामी. तर आता व शोधायचा आहे आपल्याला. तर आपल्याला व व जो आहे तो ऑलरेडी माहिती आहे वरती आहे, म्हणून तो सर्वात वरती जायचं आणि व जो आहे हा असा घ्यायचा आणि त्याला पुन्हा काना लावायचा आहे. तर छोटा काना लावायचा आहे कारण त्याच्या जे आपण स लावलेला आहे त्याच्यानुसार छोट्या साईजमध्ये लागतं. स्वामी लिहायचं आहे आणि इथे म जो आहे तो असा लिहायचा आहे. म वरचाच म घ्यायचा आहे, आपण दुसरा म पण घेऊ शकतो, असं काही नाही असेल तर. तर फक्त इथे एकच म आहे कॅलिग्राफीमध्ये, दुसरा म नाही आहे आणि तो जो होता तो मला आवडलेला नव्हता, त्यामुळे मी तो घेतलेला नाही आहे. तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करते म कशा पद्धतीचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचा म आहे, आपण हा पण घेऊ शकतो, असं काही नाही. तर बघू शकता इथे मी म घेतलेला आहे हा बघा हा आणि मी. तर बघा हे तुम्हाला दाखवण्यासाठी तर मी स्वामी असं केलेलं आहे. आता इथे समर्थ लिहायचं आहे, तर त्यासाठी काय सांगितलं होतं मी, इथे थोडा स्पेस द्यायचा आहे. तर स्पेस देण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, रिकाम्या जागेमध्ये जायचं आहे. तर आता मला मी हे जे दिलेलं आहे, जे विलँटी दिलेली आहे, तर मी हे अशा पद्धतीची दिलेली आहे, बघू शकता तुम्ही इथे, किंवा तुम्ही हे अशा पद्धतीची पण देऊ शकता, पण मला हीच आवडली होती तर मी ही दिलेली आहे. तर आता इथे बघू शकता आपल्याला खाली यायचं आहे थोडं आणि रिकाम्या जागेमध्ये थोडीशी अशी पेस्ट द्यायची आहे त्या शब्दाला आणि समर्थ लिहायचं आहे. तर समर्थ लिहिण्यासाठी मी पुन्हा स जो आहे तो कॅलिग्राफीमध्येच घेणार आहे. अशा पद्धतीचा मी समर्थ लिहिणार आहे, स म लिहायचं आहे आणि त्याला एक छोटासा काना द्यायचा आहे आपल्याला. वरती पण जाऊ शकतो आपण काना द्यायसाठी, किंवा खालच्या पद्ध खालच्या साईजने साईडने आहे तिथून पण देऊ शकतो. आता इथे बघा मी हा घेतलेला आहे स म म शोधायचा आहे. तर तुम्ही जो म दाखवला होता मी अगोदर तुम्हाला हा पद्धतीचा, तर हाही वापरू शकता किंवा दुसरा पण वापरू शकता, पण इथे आपण साधाच म घेऊया. तर बघा आता इथे मी पुन्हा वरती आलेले आहे आणि तो सिम्पलवाला जो म आहे मी तो घेते आणि त्याला पुन्हा असा काना देते. समर्थ लिहायचा आहे, तर थ जो आहे तो मला हाच थ घ्यायचा आहे आणि याला जे मागची जे क लाईन आहे त्याला मला दुसरी द्यायची आहे. बघा तुम्ही अशा पद्धतीची पण लाईन देऊ शकता. आता खूप छान छान लाईनचे प्रकार आहे आणि इथे अशी पण लाईन आहे. जर तुम्हाला जो स जो दिलेला आहे आपण तर तो सिम्पलमध्ये पाहिजे असेल, आता जो स लिहिला होता आपण हा जर सिम्पल पद्धतीने घ्यायचा असेल तर आपण इथे सिम्पल पद्धतीने पण घेऊ शकतो. आता मी हा समर्थ घेतला तर ह्या थला मी अशी कॉलिग्राफी देऊ शकते, म्हणजे मागच्या ज्या लाईनिंग आहे त्याला मी असं पण करू शकते किंवा मी इथे असं पण दाखवू शकते. अशा पद्धतीने याला छान प्रकारे मी स्टायलिश बनवू शकते. आता समर्थ जे लिहिलेलं आहे ना त्याला मी पुन्हा स जे लिहिलं होतं आपण अगोदर स्टार्टिंगला तशाच प्रकारचं दिलेलं आहे, किंवा तुम्ही हे कट करून पुन्हा दुसरं पण देऊ शकता. आता बघूया इथं कशा प्रकारे द्यायचं. अशा पद्धतीने पण आपण करू शकतो. इथे खूप छान छान असे हे प्रकार आहे, यामध्ये आपण करू शकतो. कशा पद्धतीने पाहिजे ते आपल्या चॉईसनुसार असतं. तर अशाच पद्धतीने आपण हा राहूया समर्थ थ जो आहे आणि वरती एक रफार द्यायची. अशा पद्धतीने मी इथे रफार दिलेली आहे, वेगळ्या पद्धतीने काहीतरी बनवलेलं आहे आपण. तर आता इथे मी बघा तुम्हाला इथे कॉपी नाव दिसेल तीन नंबरला, तिथून कॉपी करायचं आहे. जे समर्थ नाव जे लिहिलेलं आहे ना आपण ते कॉपी करायचं आहे. तर आता इथून कॉपी केल्यानंतर पुन्हा इथून बॅक यायचं आहे आणि पिक्सल लॅब जे ॲप आहे ते ओपन करायचं आहे. बघा आता इथे यामध्ये आणि त्यामध्ये खूप फरक आहे. तर अशा पद्धतीने तर मी हे डिलीट करते. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं ॲप दिसणार आहे. तर या पेन टूलमध्ये यायचं आहे आपल्याला. वरती बघा दोन सर्कल दिसतोय, तर एक आहे पेनाचा आणि एक डिलीटचा. तर त्या पेनाच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि ते न्यू टेक्स्ट म्हणून जे आहे ते डिलीट करायचं आहे आणि आपण जे कॉपी केलेलं होतं ते पेस्ट करायचं आहे. बघू शकता इथे. तर ओके करते मी आणि हे जे आहे हे अशा पद्धतीने इथे घेऊन घेते. तर आता इथे बघा जोपर्यंत तुम्ही ते जे मी दिलेलं आहे डी जी कॉलोग्राफी फॉन्ट या पिक्सल लॅब लॅब ॲपमध्ये जर ॲड केला नसेल तर तो तुम्हाला लागणार नाही. तर तो ॲड कसा करायचा सर्वात अगोदर ते बघूया, नंतर आपण याला ते स्टाईल लावूया. तर बघा आता इथे आल्यानंतर तुम्हाला हे ए जे दिसतोय ना, ए खाली बघा सर्वात खाली ए नावाचं जे ऑप्शन दिसतोय यामध्ये जायचं आहे आणि इथे तुम्हाला फॉन्ट नाव दिसेल. बघा खाली ए बी म्हणून आहे आणि फॉन्ट नाव दिलेलं आहे, यामध्ये यायचं आहे आणि इथे वरती बघा माय फॉन्टमध्ये यायचं आहे. आता माय फॉन्टमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, इथे बघा माय फॉन्टमध्ये आल्यानंतर बघू शकता तुम्ही इथे, पुन्हा सांगते मी, फॉन्टमध्ये यायचं आहे. फॉन्टमध्ये आल्यानंतर माय फॉन्टमध्ये यायचं आहे आणि इथे बघा तुम्हाला सर्चमध्ये दोन बॉक्स दिसेल, प्लसचं चिन्ह आहे, त्याला छोटंसं सर्कल आहे, तर दोन नंबरच्या बॉक्समध्ये यायचं आहे आणि इथे आल्यानंतर तुम्हाला शोधायचं आहे डाउनलोड. काय शोधायचं आहे? डाउनलोड. डाउनलोड शोधल्यानंतर तुम्हाला पुन्हा इथे शोधायचं आहे तुम्हाला डी जी कॉलोग्राफी नाव. आता इथे बघा हे आहे नाव, पण हे काहीच कामाचं नाही आहे, हे नाही होणार आहे, कारण इथे आपल्याला ते ओपन झालेलं पाहिजे. पुन्हा मी त्या बॉक्समध्ये जाते आणि इथे डाउनलोडमध्ये येते आणि इथे बघा स्क्रॉल करायचं, स्क्रॉल करायचं आणि तुम्हाला सगळ्यात खाली तुम्हाला एक डी जी कॉलोग्राफी नाव दिसेल. बघू शकता तुम्हाला इथे दिसलंय आणि तिथे ब्ल्यू कलरचा बॉक्स दिसेल तुम्हाला. बघा ए लिहिलेलं असेल ते स्मॉल ए आणि कॅपिटल ए. तर याला काय करायचं, असं टच करायचं आहे आणि ओके करायचं आहे. आता तुम्ही टच करून ओके कसं करणार, तर बघा आता पुन्हा आपण त्या बॉक्समध्ये जायचं, डाउनलोडमध्ये जायचं आणि लास्टमध्ये येणार मी. आता हे डी जी नाव दिसलं, याला काय करायचं आहे, फक्त टच करायचं आहे आणि ॲड म्हणून करायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने, आणि हे आतमध्ये येऊन जातं, अशा पद्धतीने ते येतं. आता हे आल्यानंतर याला काय करायचं आहे, व-, वरती बघा तुम्हाला दिसतंय तुम्ही लिहिलेलं, तर यावर काय करायचं आहे, डी जी कॉलोग्राफीवर टच करायचं आहे. बघा इथे मी टच केलं की वरती बघा तुम्हाला ते ऑटोमॅटिक आलेलं दिसेल. आता हे आलेलं दिसल्यानंतर इथे ओके करायचं आहे, म्हणजे ते तुमच्या पेजला येऊन जातं. आता इथे काय झालेलं आहे, आपण जसं लिहिलेलं होतं ते सर्व कट झालेलं आहे. तर त्यासाठी तुम्ही दोन ऑप्शन वापरू शकता. इथे बघा महत्त्वाची टिप्स सांगते मी. पेन टूलमध्ये जायचं, म्हणजे जिथे आपण ना टेक्स्ट टाईप केलं तिथे जायचं, इथे थोडासा स्पेस सोडायचा, पुन्हा सोडायचा, थांबून थांबून सोडायचा किंवा डॉट येऊ शकतो तिथे, किंवा तुम्ही इथे ओके करायचं. ओके केल्यानंतर बघू शकता पुन्हा तसंच करायचं, ते जर व्यवस्थित कव्हर झालं नसेल तर पुन्हा इथे असं स्पेस द्यायचं आणि ओके करायचं. बघा तुमचं जे नाव आहे कट झालेलं ते पूर्ण आलेलं आहे. ही होती महत्त्वाची टिप्स. बघू शकता तुम्हाला इथे दिसते, खूप म्हणजे पूर्ण स्पष्ट दिसते. आणि तुम्हाला इथे काय करायचं आहे, स्पेस द्यायचा आहे. स्पेस देण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला इथे लाईन स्पेसिंगमध्ये यायचं आहे आणि अशी स्पेस द्यायचं आहे. बघू शकता इथे दिलेला आहे आपण अशा पद्धतीने. किंवा तुम्ही इथे जर तुम्हाला हे द्यायचं नसेल, आता मी काय केलं होतं, इथे स्पेस दिला नव्हता, आपलं जे नाव होतं हे कट होत होतं. बघू शकता तुम्ही इथे येते पुन्हा मी अशा पद्धतीने. तर याला काय करायचं मग नंतर आपलं कट होत असेल तर हे असं जे नाव असतं ना, आता मी पुन्हा यामध्ये जाते, सॉरी, असं होतं ते, तर हे असं करून घ्यायचं, खाली करायचं, हे जे नाव आहे ना खाली ते व्यवस्थित दिसतं. असे दोन पद्धती आहे, यामधल्या तुम्ही कोणते पण वापरू शकता.
तर अशा पद्धतीने आपण हे जे नाव होतं तयार केलेलं आहे, बघू शकता इथे तुम्ही याला छान कलर वगैरे देऊ शकता इथे. आणि अजून महत्त्वाची टिप्स, असं जर व्हाईट जरी डाउनलोड केलं तर तुम्ही कॅनवामध्ये पण कलर देऊ शकता, पण जसं या पिक्सल लॅब ॲपमध्ये कलर देऊ शकतो म्हणजे तीन वेगवेगळ्या पद्धतीमध्ये ग्रेडियंटमध्ये वगैरे करू शकतो आपण, तर तसा कलर आपण कॅनवामध्ये नाही देऊ शकत. तर त्यामुळे हे जे आहे हे तुम्ही इथून कलर देऊ शकता किंवा तुम्हाला सिंपल एकच कलर हवा असेल तर कॅनवामध्ये पण देऊ शकता. अशा पद्धतीने आपण जे पिक्सल लॅब ॲपमध्ये Unicode Pad Marathi font जे आहे ते टाईप करून बघितले आणि मराठीमध्ये पण केलं, कन्वर्ट पण केलं, सर्व पद्धती आपण बघितलेल्या आहे. आणि तुमची डिझाईन छान दिसण्यासाठी तुम्हाला दोनच फॉन्ट वापरायचे आहे. एक तर टायटलसाठी Unicode Pad या ॲपमध्ये करायचं आहे आणि एक साधा सिंपल फॉन्ट वापरायचा आहे. जे काही तुम्ही लिहाल ते स्पष्ट दिसायला पाहिजे, ही महत्त्वाची टिप्स होती. आणि याला डाउनलोड कसं करायचं हे बघूया. तर इथे बघा तुम्हाला खाली दिसते चार नंबरचं ऑप्शन जे आहे, छोटे छोटे बॉक्स आहे एकावर एक, त्याला टच करायचं आहे. आणि इथे बघा ट्रान्सफरन्सी नाव दिसेल तुम्हाला दोन नंबरला, तर याला टच करायचं आहे. आणि इथे टच केल्यानंतर ट्रान्सफरन्सीवर वरती तुम्हाला एक बॉक्स दिसेल प्लसच्या बाजूने, वरती बघा प्लसच्या बाजूने आहे, त्यावर टच करायचं आहे. आता इथे सेव्ह ॲज अ इमेजवर आहे, यावर टच करायचं आणि पुन्हा इथे सेव्ह टू गॅलरीमध्ये जायचं आहे, टच करायचं आहे फक्त. अशा पद्धतीने आपण टच करत गेलो आणि इथे आता मी बॅक येते पूर्ण आणि तो गॅलरीमध्ये आलेला आहे, मी हे दाखवते तुम्हाला. तर इथे पुन्हा फो गॅलरीमध्ये यायचं आपल्याला. मी आता माझ्या अल्बममध्ये येते, ऑलमध्ये येते, रिसेंट डिझाईनमध्ये, आणि इथे रिसेंट डिझाईनमध्ये आल्यानंतर पहिल्याच नंबरला आलेला आहे, बघू शकता इथे स्वामी समर्थ. तर अशा पद्धतीने आपण जे हे आहे डाउनलोड केलेलं आहे, कुठलंही याला बॅकग्राऊंड नाही आहे, पूर्ण ट्रान्सपरन्सी बॅकग्राऊंड म्हणून तयार आलेला केलेला आहे आपण. आणि मी तुम्हाला पिक्सल लॅबमध्ये ॲड कसं करायचं हे पण दाखवते आपण. तर आता इथे बघा प्लसचं चिन्ह दिसते, प्लसच्या चिन्हावर टच करते, फ्रॉम टू गॅलरीमध्ये येते आणि इथे जे आहे बनवलेलं आपण बघू शकता इथे आलेलं आहे आणि यावर टच करते. आता याला कुठलंही बॅकग्राऊंड वगैरे नाही आहे, स्पष्ट आहे, यावर टच करते आणि इथे बघू शकता तुम्ही इथे आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे, हे तुम्ही कॅनवामध्ये पण ॲड करू शकता. तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kalyani Graphics चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांच्या मनापासून.